आज 1 जानेवारी 2024, वर्षाचा पहिला दिवस. या वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला सर्वांना एक नवीन सुरुवात करायची आहे. हे पूर्ण वर्ष आपल्याला सुखी आणि आनंदी जीवन जगायचं आहे आणि आपल्यावरती श्री गुरूंची कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला 2024मध्ये जीवन जगत असताना आपल्या घरामध्ये अनेक अडचणीचा आपल्याला सामना करावा लागतो. त्याच्यापैकी सगळ्यात मोठी अडचण असते पैशाची. ही पैशाची अडचण 2024मध्ये जर आपल्याला भासू द्यायची नसेल, पैशाची गरज आपल्याला 2024मध्ये पडू द्यायची नसेल, आपल्याला 2024मध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला आर्थिक अडचणीचा सामना करावायचा नसेल तर सर्वांनी एक उपाय करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 2024ला आता सुरुवात झाली, तर 2024ची आजची ही प्रसन्न सकाळ आणि या 2024ला आपण सर्वांनी सुरुवात केली. तर 2024ला आपल्याला एक नवीन उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागणार नाही. तर ते काय आहे, त्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला 2024मध्ये पैशाची काहीच कमी पडणार नाही. आता पैसा तर कष्ट करून मिळवाच लागतो, परंतु उपाय केल्यानं मात्र पैशाला वाटा सापडतात, त्या वाटा तुमच्याच घराच्या सापडतील. तर मित्रांनो, उपाय असा आहे, सोपा आहे, काय अवघड नाही आहे. आपल्याला आद्यगुरु शंकराचार्यांनी जे कनकधारा नावाचं एक स्तोत्र लिहिलं बघा, कनकधारा स्तोत्र, कनकधारा नावाचं एक स्तोत्र आपल्याला गुगलवरती पाहायला मिळेल किंवा त्याचं पुस्तकसुद्धा बाजारात उपलब्ध आहे. तर सकाळी उठल्या उठल्या 2024ला पूर्ण वर्ष आपल्याला काय करायचं आहे, हा उपयोग करायचा आहे. जर तुम्हाला वेळ नसेल, तुमच्याकडं टाईम नसेल, तर तुम्हाला एकच करायचं आहे. 2024चं म्हणजे आताचं जे वर्ष आहे, या वर्षी आपल्याला पहिले 7 दिवस एका ग्रंथाचं पारायण करायचं आहे. या ग्रंथाचं जर पारायण आपण केलं तर आपल्याला 2024मध्ये काहीच कमी पडणार नाही. म्हणून आज 1 जानेवारी, 1 जानेवारीला आपण या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करा आणि 7 दिवस आपण वर्षाची सुरुवात या ग्रंथाच्या पारायणानं करा. तर तो ग्रंथ कोणता मी तुम्हाला सांगतो. त्या ग्रंथाचं नाव आहे श्री गुरु चरित्र. श्री गुरु चरित्र हे ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण आपल्याला 2024ला करायचं. या पारायणानं काय होईल, तुमच्या घरामध्ये जे वाद होतात ते वाद सगळे शांत होतील आणि 2024मध्ये सुखी आणि आनंदी जीवन जगू शकाल. तर श्री गुरु चरित्र नावाचा हा ग्रंथ आहे. भगवान श्री दत्तात्रयाचा हा ग्रंथ पवित्र आहे. भगवान श्री नृसिंहस्वामी सरस्वती यांचा हा पवित्र ग्रंथ आणि या ग्रंथाच्या माध्यमातून तुम्हाला श्री गुरुचरित्र, भगवान श्री दत्तात्रयांच्या अनेक प्रकारच्या कथा याच्यामध्ये वर्णन केलेल्या आहेत. तर 2024च्या सुरुवातीला आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. श्री गुरुचरित्राचं पारायण जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये ज्या भूतबाधा असतात, आपल्या घरामध्ये जो जादूटोणा असतो, आपल्या घरामध्ये ज्या आर्थिक अडचणी असतात, आपल्या घरामध्ये जे भांडणं असतात, जे तंटे असतात, या सगळ्या गोष्टीपासून आपण 2024ला मुक्तता मिळवू शकतो आणि 2024 आपलं पूर्ण आनंदी जाऊ शकतं. त्याच्यामुळे सर्वांनी आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण 100% करा. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.